नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सी सीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. बोला, बोलत चला. जय जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वांना क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय दादा. तुम्हाला लाईव्हला लाईक करा आणि सी सीवरून खाली या, कमेंट करा आणि जेवण झालं का तुमचं कमेंट करून नक्की सांगा आणि कसे आहात तुम्ही बोला, पटपट बोलत चला. नमस्कार. जेवण झालं का दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय तुम्हाला. लाईव्हला लाईक करा. निलेश दादा हाय म्हणतायत. हाय निलेश दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या निलेश दादा तुम्ही.
बोला, बोलत चला. जेवण झालं का निलेश दादा तुमचं? क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय आणि माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बोला निलेश दादा, कसे आहात तुम्ही? निलेश दादा कुठून बोलताय तुम्ही? लाईव्ह कुठून जॉईन केले? कमेंट येऊ द्या निलेश दादा तुमची. बोला, बोला चला. सर्व दादांचं ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. नमस्कार नमस्कार. जेवण नाही झालं अजून? नाही झालं दादा, भरपूर उशीर केला. कुठून आहात दादा तुम्ही? कुठून आहात तुम्ही? कुठल्या तालुक्यातून, कुठल्या गावातून आहात? बोला निलेश दादा, तुमची कमेंट येऊ द्या. लाईव्हला लाईक तर केलंय तुम्ही, thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि निलेश दादा अहिल्यानगर. दादा, यापूर्वी तुम्ही लाईव्हला आला होता का? आणि नसाल आला तर आणि आला असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि एका शेतकरी ताईचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला सांगा. आज शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची व्यथा मांडले मी एका व्हिडिओमधून. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ बघून व्हिडिओ खाली कमेंट करा, कसा वाटला माझा व्हिडिओ अहिल्यानगरमधून. Thank you so much. असा सपोर्ट आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या एका शेतकरी ताईच्या पाठीशी. बोला, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. दादा एकटे सपोर्ट करायला आले, thank you so much दादा, असंच राहा. आणि तुम्ही लाईव्ह तुम्ही कुठून आहे ताई? दादा मी सांगोल तालुक्यातून आहे. आणि बोला, बोलत चला. आणि दादा तुम्ही लाईव्ह बंद होईपर्यंत जाऊ नका, कारण बरेच दुसरे येतात उग वाईट साईड कमेंट करून जातात, तोपर्यंत तुम्ही थांबा इथं. आणि बोला. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. न सांगता लाईक केले, कोण मेंबर आहे काय माहिती बाबा, दादाच असणार आहे. आता कोणते दादा आहे असणार आहे काय माहित नाही, कोणत्या ताई असणार आहे काय माहित नाही. सर्व दादांचं ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या, कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक डन करा. आणि माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय, जय शंभूराज, जय श्री स्वामी समर्थ. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांनी सीसी वरून खाली या. पायल ताई हाय म्हणतायत. पायल ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोलत चला. निलेश दादा सोनार नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय सर्वांना. आणि किंग हो म्हणतात, हाय म्हणतात, हाय सर्वांना. पायल ताई लाईव्हला लाईक करा आणि निलेश दादा लाईव्हला लाईक डन करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्ही नवीन आहात चॅनलवर. आणि कुठून माझी लाईव्ह जॉईन केले ते पण सांगा.
आणि आमच्या मम्मीचं आजोळ आहे कडलास. हो का पायल ताई? मग आमच्या गावापासून जवळच आहे. आजोळला आला तर या कधी तर, म्हणजे तुमच्या पणजीकडं आला तर, म्हणजे तुमच्या आजोळ आहे म्हणजे तुमची पणजी झाली ना इकडं, मग या पायल ताई कधी तर. माहेर आहे, माहेर आहे होय. Like done, thank you so much. आणि मम्मीचं माहेर आहे कडलास. हो का? मग तुम्ही आजोळला आला तर या कधी तर पायल ताई, ठीक आहे. आणि सर्व दा किंग दादा सीसी वरून खाली या, कमेंट करा. कमेंट नाही येत तुमची, हॅलो हाय एवढीच आली आहे, कमेंट करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. आणि ताई दादा तुम्ही माझी लाईव्ह कुठून जॉईन केली? एका शेतकरी ताईला सपोर्ट करा, तुमचा कायम सपोर्ट असावा अशी माझी इच्छा आहे. आणि बळीराम दादा आलेले आहेत. बळीराम दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, लाईव्हला लाईक करून घ्या. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण? सर्वांनी कमेंट करून सांगा. पाऊस कसा म्हणतोय तुमच्याकडं? बोला, बोलत चला सर्वांनी. बरेच मेंबर सी सीवर आहेत. लाईव्हला लाईक करत चला, एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला, माझे व्हिडिओ बघत चला. कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं जेवण झालं का ते सांगा अगोदर. आणि कसे आहात तुम्ही सर्वजण आणि तुमच्याकडचा पाऊस काय म्हणतोय? कमेंट येऊ द्या दादांना ताईंना तुमच्या. पटपट बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. अजून दहा दहा लाईक बाकी आहेत आपल्याला. तेरा मेंबर आहेत सी सी वरती आपल्या. असं नका करू, एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे ताईंना दादांना. एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. आणि निलेश दादा जळगाववरून ताई U N T M युनिटम senior manager आहे ताई मी. हो का निलेश दादा? Thank you so much. Support राहू द्या तुमचा असाच मला. आणि निलेश दादा पाऊस चालू आहे. हो का दादा? आणि उमाकांत दादा शेतकरी संघटनेतर्फे आपलं खूप खूप अभि हार्दिक अभिनंदन. Thank you so much Umakant दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि अक्षय दादा आलेले आहेत. अक्षय दादा तुम्हाला आता वेळ भेटला का? बरं असू द्या, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा. अक्षय दादा तुमचं जेवण झालं का? आता ड्युटीवर गेला तर आता टाइम वगैरे काय फिक्स नसेल, जिथं तसा वेळ तिथला वेळ तसा आहे तसा जॉईन करावं लागेल तुम्हाला, ठीक आहे. आणि पायल ताई मम्मीला मी सांगितलं तुमच्याबद्दल, मम्मीला म्हणले तुझ्या माहेरच्या आहेत सरस्वती ताई. हो का? काय म्हटल्या मग? पारेगाव आहे तुमचं. हो ना, पारेगावच आहे. आणि उमाकांत दादा म्हणतात चार नंबर लाईक डन करून दिलं, शेतकरी संघटना नाशिक जिल्हा. Thank you so much Umakant दादा, मनापासून धन्यवाद. अक्षय दादा मी जाऊ का महागारी? कशाला महागारी जाऊया, जाऊ का? बोलते अक्षय दादा तुमच्यासोबत. बोला, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. पांडुरंग दादा हम तेरे बिना कही. आणि सकाळपासून कुठं गायब होता, चार लाईव्ह झाले की सकाळपासून पांडुरंग दादा.
आणि मी आत्ता कामात आलो. कामाला आला म्हणजे ड्युटीवर गेलाय काय? बरं बरं ठीक आहे. मला वाटलं तुम्ही आहात म्हणून बोलले. आणि निलेश दादा, पुण्याला तर खूप पाऊस आहे ताई, मीटिंगसाठी आलो आहे मी साहेबांसोबत. हो का निलेश दादा? बरं बरं, काळजी घ्या, नी नीट काळजी घ्या तुम्ही निलेश दादा. पांडुरंग दादा like done, thank you so much Pandurang दादा. आणि पायल ताई, हा माहिती माहिती म्हणले मम्मी पारेगाव. हो का? पारेगाव माहिती आहे. मग पायल ताई, तुम्ही केव्हा तुमची मम्मी आली ना, मम्मीला बोलवा किंवा मला सांगा मम्मी आले तिथं म्हणून, मी जाते तिथं बरं का कडलासमध्ये. ठीक आहे. उमाकांत दादा, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते तुमच्यासोबत आहोत आम्ही. Thank you so much Umakant दादा. पायल ताई, आम्ही सांगलीकर. Thank you so much पायल ताई, असा सपोर्ट राहू द्या. अक्षय दादा, आत्ताची घरी येऊन बसलो. हो का? बर बर ठीक आहे. वहिनीला पण माझी लाईव्ह दाखवा. माझी खूप बहीण आठवण आली होती, आज बोललो भेटलो भेटतो मला, म्हणजे तिला मला भेटला असं म्हणायचं आहे. बरं बरं, thank you so much. आणि मंगलताई स्वागत आहे लाईव्हमध्ये, लाईव्हला. आणि कशा आहात तुम्ही मंगलताई? लाईव्हला यायला भेटलं नाही, सॉरी बरं का. आणि व्हिडिओ तुमचे पण लय भारी असतात, प्रत्येक व्हिडिओ खाली काय कमेंट करत नाही पण बघते मी तुमचे व्हिडिओ. आणि कशा आहात तुम्ही मंगलताई? लाईव्हला लाईक करा. आणि अक्षय दादा म्हणतायत माझ्या बहिणीचा नंबर नाही, कसं बोलायचं? <laughs> बर बर, बोलू बोलू बोलू, दिवाळीत आल्यावर बोलू अक्षय दादा. मंगलताई लाईक केलं, thank you so much मंगलताई. आणि पायलताई हो चालेल, thank you so much पायलताई, धन्यवाद. आणि good evening, good evening, okay good evening मंगलताई. अक्षय दादा, भाचा भाची कुठे आहे? भाचा भाची आहे, मोबाईल बघायचं चालू आहे त्यांचं आणि हे करायला लागलेत, मोबाईल बघायला लागलेत, अभ्यास झालाय त्यांचा म्हणून आज खुश आहेत ते, मोबाईल दिलाय बघायला म्हणून पप्पांनी. आणि मंगलताई, चहा पाणी झालं का? सर्वांचं जेवण झालं का? मंगलताई जेवण भाकरी बनवलेत, भाजी बनवायची आता. तुमचे दाजी आले की बनवीन. प्रीतीताई दहा नंबर लाईक डन. प्रीती वहिनी thank you so much, स्वागत आहे प्रीती वहिनी लाईव्ह मध्ये तुमचं पण. आणि शीतलताई तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि सॉरी ताई, कशासाठी वहिनी सॉरी, फोन उचलला नाही म्हणून. असू द्या, चालतंय, कामात असाल, मला माहिती होतं. पांडुरंग दादा, मी प्रवासात आहे मुंबईला. हो का? जपून जा, जपून या, पाऊस भरपूर पडतोय. आणि thank you ताई, thank you thank you कशासाठी म्हणताय तुम्ही? माझ्या मोठ्या मोठे आहेत माझ्यापेक्षा, त्यात काय असते तवा मंगलताई. आणि शीतलताई, मंगलताई झाला का स्वयंपाक?
विचारा मंगलताईंना, आत्ता दुकानावरून आले असतील त्याच. आणि सोपान दादा म्हणतायत हाय हाय सोपान दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. बोला, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. मंगलताई, शीतलताई नाही झाला स्वयंपाक अजून, मी दुकानातच आहे. दुकानात आहेत बोललो ना मी. आणि अक्षय दादा म्हणतात like, thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि मंगलताई, अक्षराताई नमस्कार. अक्षराताई कुठे आहे? अक्षरा नाही आहे, अक्षय दादा आहे ते. आणि मोबाईल त्यांचा नाही अभ्यास करायला शिकवायचा, द्यायचा नाही अभ्यास करायला शिकवायचा. हो अक्षय दादा, अभ्यास कराय अभ्यास करून झालाय त्यांचा, म्हणून मोबाईल दिलाय, कॉल नाही घेतला. असू द्या, त्याला काय असते, तुम्ही कामात आज चाल ना. म्हणलं लाईव्ह मार्फत होईल, नंतर करेन मी. हा ठीक आहे, असू द्या, नका नाराज होऊ. सोपान दादा हाय म्हणतायत. हाय सोपान दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला, लाईव्हला लाईक करा सोपान दादा. मंगलताई, प्रीतीताई नमस्कार म्हणतात. सोपान दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार सोपान भाऊ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्वयंपाक नाही झाला अजून, दुकानात मंगलताई. हो नंदुबाई, ती जयश्रीताई बॉय होती का? हा होती, बॉयच होती ती, पण नावाने आलती बाईच्या. <laughs> सोपान दादा म्हणतात like done, thank you so much Sopan दादा, मनापासून धन्यवाद तुमचं. निलेश दादा, मंगलताई आमच्या जिल्ह्यात अहिल्यानगर आहे. हो बरोबर आहे. आणि प्रीती वहिनी म्हणतात मंगलताई तुम्हाला चॉकलेट पाठवलंय, हाय म्हणतात. अहो त्यांचंच दुकान आहे, त्यांनीच आपल्याला द्यायला पाहिजे. मंगलताई निलेश दादा अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. हो बरोबर आहे. प्रीतीताईला <laughs> प्रीतीताईंना पण देताय का तुम्ही चॉकलेट? बर बर ठीक आहे. बोलत चला सर्वांनी, सीसीवरून खाली या. आणि निलेश दादा तुमच्या चॅनलला लाईव्ह लाईव्हला येतो मी ताई. हो का, thank you so much Nilesh दादा. रोज येत जावा आणि लाईव्ह संपेपर्यंत जात जाऊ नका, कारण तुमच्यासारखे दादा असले ना लाईव्हवरती कोणाची डेअरिंग नाही होत कमेंट करायची वाईट. मला मल वाटलं मला असं बोल बोलत होती. हा ते मुलगाच होता, मुलगा होता का पुरुष होता काय माहिती, पण होता. आणि रघु गुड नाईट, अजून गुड नाईटला वेळ आहे दादा. रघुदादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रघुदादा तुम्ही नवीन आहात, एका शेतकरी ताईला तुमचा सपोर्ट आहे का नाही तुमची कमेंट सांगा. आणि मंगलताई म्हणतायत निलेश दादा माहिती आहे. हो का, माहिती आहे का मिले निलेश दादा तुम्हाला? चहा पिली का? अक्षय दादा मी चहा पित नाही व, मला नाही आवडत चहा प्यायला. जेवण बनवले, भाजी बनवायचे, भाजी नंतर बनवते लाईव्ह झाल्यानंतर. आता थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे, वीस वीस मिनटं आता झालेत, पंधरा मिनटं, आता पाच मिनटंच.
आणि प्रीतीताई म्हणतायत मंगलताई मी पण अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. मंगलताई भेटून घ्या, प्रीती वहिनींना भेटलात तर तुम्ही बरं होईल. मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. हो का, माहिती आहे मंगलताई मला पण, आणि प्रीती वहिनींना पण माहिती झाले आता. सोपान दादा जयश्री लेडीज नाही ते जेंट्स आहे. हो बरोबर आहे सोपान दादा, तुम्ही बरोबर बोललात. आणि ते उगाच दुसऱ्याच्या आयडीने येऊन कमेंट करतात म्हणून. आणि संगमनेरची मंगलताई, हो संगमनेरच्याच आहेत मंगलताई. आणि मंगलताई संगमनेरच्या नाही, अहिल्यानगरमधून आहेत. आणि प्रीती वहिनी संगमनेरच्या आहेत. आणि प्रीतीताई संगमनेरच्या आहात का? हो संगमनेरच्या आहेत प्रीती वहिनी. हो मंगलताई म्हणतायत. सोपान दादा नमस्कार करतायत मंगलताई. मला तालुका श्रीगोंदा येतो. हो का, मंगलताई नमस्कार करतायत सोपान दादा. सोपान दादा मंगलताईंना पण सपोर्ट करा, त्यांचं पण चॅनल आहे. आणि शेतकरी ताईला तुमचा सपोर्ट आहे का नाही? आहे, कमेंट येते तुमची राव, लय मस्त सोपान दादा, खरंच thank you so much, मनापासून धन्यवाद. मंगलताई अहिल्यानगरमधून कुठून आहात तुम्ही? पण मी पण अहिल्यानगरची आहे. प्रीती वहिनी शीतलताई पण अहिल्यानगरची आहेत, त्यांना पण सपोर्ट करा प्रीती वहिनी. मंगलताई जवळच आहे. हो का प्रशांत दादा नमस्कार. आजीबाई <laughs> आजी दिसा लागली आज, असू द्या. नमस्कार नमस्कार प्रशांत दादा, तुमची आजी. आता मला आजी केलं म्हणलं मी परसूच म्हणायला लागल तुम्हाला, दुसरं काय नाही. आणि बारा number like done, thank you so much Prashant दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. प्रीती वहिनी हसतायत. आता काय करायचं, मला ह्याने आजी केलं म्हणल्या मी परसू बाळा म्हणू का? बोला बोलत चला. वहिनी जेवण बनवून झालं का? प्रशांत दादा जेवला का नाही? वहिनीने जेवण दिलं का नाही आमच्या, तुम्हाला सांगा. चला तुमची काही कमेंट येत नाही आणि मेंबर पण कमी आहे. आता लाईव्ह बंद करते, जेवण बनवते. बाय सर्वांना, thank you so much. असा सपोर्ट करा, धन्यवाद.